ओ हॅलो वेदा, आणि नवीन फ्रेंड कोण आहे बरं ही तुझी?
ताई, ही स्नेहा माझ्या शेजारी राहते. आधी आम्ही खूप गप्पा मारायचो, खेळायचो, पण आता तिला त्याच्यातलं काहीच करावंसं वाटत नाही. हो ना स्नेहा?
पण वेदा, स्नेहाला तू विचारलंस का तिला का खेळावंसं वाटत नाहीये?
तो स्कूल बसमधला रोहन आहे ना, तो तिला शेमडी म्हणून चिडवतो. हो, एक महिना झाला असेल ताई, सगळ्यांसमोर तो मला शेमडी म्हणून चिडवतो.
वेदा आणि स्नेहा, रोहन हे जे करतोय ना त्याला bullying असं म्हणतात. तुम्हाला असं कोणी सतत चिडवलं, खोड्या काढल्या तर सुरुवातीला त्यांना सांगून पहा की हे तुझं वागणं थांबव, मला हे अजिबात आवडत नाही.
ताई, पण तरी त्यांनी मला चिडवणं चालूच ठेवलं तर?
तू त्याला ठामपणे सांग की मला याचा त्रास होतोय, आणि तरीही जर तो थांबला नाही तर वर्ग शिक्षिकेला किंवा स्कूल बसमधल्या मावशींना सांग.
ताई, स्कूल बसमधल्या मीराला आनंद नावाचा मुलगा उगाचच चपली मारत असतो. ती तर आठवीत आहे, तरी ती त्याला काहीच म्हणत नाही. हो ताई, ती काहीच म्हणत नाही त्याला.
वेदा आणि स्नेहा, 10 ते 12 वर्षाच्या ताई आणि दादांचा एक स्वतंत्र ग्रुप असतो. त्यांच्यामध्ये त्यांना कोणीही ढवळाढवळ केलेली चालत नाही. पण तुम्हाला सांगू का, त्यांना कोणी bullying करतंय किंवा खरं तर bullying म्हणजे काय हे कळतच नसतं.
ताई, ही मुले bullying करतातच का?
Bullying करणारी मुलं ही स्वतःच्या चुकीच्या कल्पनांना खरी मानणारी असतात. त्यांना कोणी विरोध केला ना तर त्याचा ते चुकीचा अर्थ काढतात.
म्हणजे त्यांना देखील याला bullying म्हणतात ते समजतच नाही. पण ताई, दुसऱ्यांना तर त्रास होत असतो ना, मग काय करायचं?
म्हणून bullying करणाऱ्यांच्या विरोधात आवाज उठवायलाच हवा. एकीचे बळ माहिती आहे ना तुम्हाला? मग सगळ्यांनी मिळून त्याला त्याच्या चुकीची जाणीव करून द्या. आपापसात प्रश्न सुटला नाही तर मोठ्यांकडे त्याची तक्रार करा किंवा 9226074767 या नंबरवर फोन करा. या नंबरवर फोन केलात ना की तुम्हाला तुमच्या कोणत्याही प्रॉब्लेम्सबद्दल बोलता येईल, मदत घेता येईल.
मग कोणता आहे तो नंबर?
9226074767.
करेक्ट.